ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी, लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj four one six four one zero. अध्याय अकरावा, विश्वरूप दर्शन योग. संजयकृत विश्वरूप दर्शनाचं वर्णन, भाग आठवा. ओवे आहेत दोनशे सव्वीस ते दोनशे छत्तीस. संजय धृतराष्ट्राला विश्वरूपाचं वर्णन करून सांगत आहे, पण अंध धृतराष्ट्राच्या हे लक्षात येत आहे की नाही याबद्दलची त्याच्या मनात आलेली शंका तो बोलून दाखवत आहे.
ऐसी एकैक शृंगार शोभा पाहत अर्जुना जातसे क्षोभा, तेवीची देवो बैसला का उभा की शयालू हे नेणवे.
अशी एक एक शृंगाराची शोभा पाहत असता अर्जुन भांबवला. त्याचप्रमाणे देव बसले आहेत की उभे आहेत की निजलेले आहेत हेही त्यास कळेना.
बाहेरी दिठी उघडोनी पाहे तव आघवे मूर्तिमय देखत आहे. मग आता न पाहे म्हणून उगार आहे तरी आतुही तैसेची.
दृष्टी उघडून बाहेर पाहू लागला तरी सर्वच विश्वरूपमय आहे असे त्यास दिसू लागले. मग आता मी काही पाहणार नाही असा निश्चय करून तो उगीच राहिला. त्याने डोळे मिटून घेतले तरी आताही त्याला तसेच विश्वरूप दिसले.
अनावरे मुखे समोर देखे तया भेणे पाठी मोरा जव ठाके, तव तयाही कडे श्रीमुखे करचरण तैसेची.
अर्जुन आपल्या समोर अगणित मुखे पाहत होता. त्याच्या भयाने जेव्हा तो त्यांच्याकडे पाठ करून उभा राहिला तेव्हा तिकडेही विश्वरूपाची मुखे, हात, पाय हे तसेच होते असे त्याला दिसले.
अहो पाहता कीर प्रतिभासे एथ नवलावो काय असे, परी न पाहताही दिसे चोज ऐका.
अहो पाहू लागले म्हणजे खरोखर दिसते, यात काही थोडे आश्चर्य आहे काय? परंतु हे आश्चर्य आहे का की या विश्वरूपाच्या बाबतीत न पाहत असताना देखील म्हणजे डोळे मिटून घेतले असताही त्याला विश्वरूप दिसत होते.
कैसे अनुग्रहाचे करणे पार्थाचे पाहणे आणि न पाहणे तयाही सकट नारायणे व्यापून घेतले.
प्रभूच्या कृपेची करणी कशी अद्भुत आहे पहा. अर्जुनाचे पाहणे व न पाहणे हे सर्वच भगवंताने व्यापून टाकले.
म्हणून आश्चर्याच्या पुरी एकी पडिला ठाये ठाव थडी ठाकी, तव चमत्काराची या आणिकी महार्णवी पडे.
म्हणून आश्चर्याच्या एका पुरात पडला असता तो तात्काळ किनारा गाठी तो आणखी दुसऱ्या चमत्काराच्या मोठ्या समुद्रात तो पडे.
ऐसा अर्जुनू असाधारणे आपुलिया दर्शनाचे नि विंदाणे, कबळूनी घेतला तेणे अनंत रूपे.
याप्रमाणे त्या अनंत रूपाने म्हणजे भगवंताने अर्जुनाला आपल्या अलौकिक दर्शनाच्या कौशल्याने व्यापून टाकले.
तो विश्वतोमुख स्वभावे आणि तेची दावा वया लागी पांडवे प्रार्थीला आता आघवे होऊन ठेला.
तो श्रीकृष्ण परमात्मा स्वाभाविकरित्या विश्वतोमुख आहे आणि तेच त्याने म्हणजे श्रीकृष्णाने आपले स्वाभाविक रूप दाखवावे म्हणून अर्जुनाने प्रार्थना केली. म्हणून आता तो श्रीकृष्ण परमात्मा सर्व विश्वरूपाने बनून राहिला.
आणि दीपे का सूर्ये प्रकटे अथवा निमुटली या देखावेचे खुंटे तैसी दिठी नव्हे जे वैकुंठे दिधली आहे.
आणि श्रीकृष्णाने जी दृष्टी अर्जुनास दिली ती दिव्याच्या अथवा सूर्याच्या प्रकाशाने प्रकट होईल म्हणजे तिला दिसेल अथवा मिटली असता तिचे पाहण्याचेच बंद राहील अशी नव्हती.
म्हणून किरीटीसी दोही परी ते देखणे देखे अंधारी हे संजयो हस्तिनापुरी सांगतसे राय.
म्हणून अर्जुनाला दोन्ही प्रकारांनी उजेडात अथवा अंधारात म्हणजे डोळे उघडले तरी व मिटले तरी ते विश्वरूप पाहावेच लागले. हे संजय हस्तिनापुरात राजा धृतराष्ट्राला सांगता झाला.
म्हणे किंबहुना अवधारिले पार्थे विश्वरूप देखिले नाना आभरणी भरले विश्वतो मुख.
संजय म्हणतो, फार काय सांगावे, अर्जुनाने नाना प्रकारच्या अलंकाराने भरलेले व ज्या सर्व बाजूने मुखे आहेत असे विश्वरूप पाहिले हे तुम्ही ऐकले का? ज्ञानदेवाने विश्वरूपाने लावलेल्या चंदनाच्या उटीचं वर्णन केलं. त्यानंतर विश्वरूपाच्या मुखांचे व अर्जुनाच्या दिव्य दृष्टीचे वर्णन करत आहेत. अर्जुन विश्वरूप पाहत असता त्याला देव बसलेले आहेत की उभे आहेत, निजले आहेत की जागे आहेत हे कळेनासं झालं होतं. दृष्टीच्या पुढे फक्त सर्वत्र पसरलेले व आश्चर्याने युक्त असं विश्वरूप दिसत होतं. त्या विश्वरूपात काय पाहू आणि काय नाही असं त्याला होऊन गेलं. अनेक मुखे, त्याच्या बांधलेल्या पूजा, त्या मुखांचा सौम्यपणा व अकराळ विक्राळपणा, त्या मुखांचे नाना रंग वगैरे दर्शनानं तो पुरता भांबावून गेला. आता त्यांनी आपण काही पाहायचंच नाही असं ठरवलं आणि डोळे मिटून घेतले. तर त्याहूनही आश्चर्य म्हणजे त्याच्या मिटल्या डोळ्यांपुढेही ते विश्वरूपच दिसत होतं. आता एकदा भगवंतांजवळ विश्वरूप पाहण्याची इच्छा व्यक्त केल्यावर त्याला ते विश्वरूप पाहावेच लागत होते. आता तो मी हे पाहेन किंवा पाहणार नाही असा विचार करण्यास स्वतंत्र नव्हता. विश्वरूपाची भयानकता हळूहळू त्याला दृष्टिगोचर होऊ लागली. त्याने ते विश्वरूप पाहायचे नाही असं भीतीनं ठरवलं व त्याकडे पाठ फिरवली. तरीही त्याला विश्वरूपाच्या असंख्य मुखांचा देखावा पाहावाच लागत होता. म्हणून ज्ञानदेव भगवंतांनी दिलेल्या दिव्य दृष्टीचे वर्णन करताना म्हणतात की अर्जुनाचे पाहणे व न पाहणेही भगवंतांनी व्यापून टाकले असे त्या दिव्य दृष्टीचं वैशिष्ट्य होतं.
अर्जुन अनेकानेक आश्चर्य त्या विश्वरूपात पाहत होता. म्हणून ज्ञानदेव म्हणतात की एका आश्चर्याच्या महापुरातून दुसऱ्या आश्चर्याच्या महापुरात सापडत होता. मुखे पाहावीत तर तीही अनंत, त्यांची रंगरूपे तीही नानाविध, त्यांच्या मुखावरील भाव, त्यांच्या हातातील शस्त्र, त्यांच्या बांधलेल्या पूजा, अशी त्या विश्वरूपाची अनंतता पाहून अर्जुन चक्रावून गेला. सुरुवातीला विश्वरूपाने मोहित झालेल्या त्याला हळूहळू विश्वरूपाची भयानकता, अतर्क्यता लक्षात येऊ लागली. आता आपल्याला विश्वरूपाशिवाय दुसरं काहीही पाहता येणार नाही हे त्याच्या लक्षात येऊ लागले. कारण भगवंतांनी जी दिव्य दृष्टी दिलेली होती ती दिवा अथवा सूर्याच्या प्रकाशाने पाहू शकेल अशी नव्हती. एरवी दृष्टीला सूर्य किंवा दिवा जी वस्तू दाखवेल तीच पाहता येते. अंधार असेल तर वस्तू दृष्टीला दिसत नाही. पण या दृष्टीचं वैशिष्ट्य असं होतं की उजेड असो वा अंधार असो, डोळे उघडे असोत अथवा मिटलेले असोत, अर्जुनाला विश्वरूप हे दिसतच होतं. दिशांचे ठावच हरपले होते. वर खाली पुढे मागे असा कोणताच भेद करता येत नव्हता. अशी त्याची ही व्यापकता अर्जुनाच्या प्रत्ययास येत होती. असे वर्णन करून संजय धृतराष्ट्राला विचारता झाला की मी हे जे विश्वरूपाचे वर्णन करून तुम्हाला सांगितले ते तुमच्या आवाक्यात आलं का? ज्ञानेश्वरीमध्ये मधून मधून आलेल्या संवादातील हा एक संजयाचा धृतराष्ट्राशी केलेला संवाद. अशा संवादाला गीतेत स्थान नाही, पण ज्ञानदेवांनी अशा संवादांची योजना केलेली आहे. इथेही संजयाने केलेला प्रश्न हा संयुक्तिकच आहे. कारण डोळे धड असलेल्या मनुष्याला सुद्धा नुसत्या वर्णनानं हे रूप आकलता येईल असं नाही. मग धृतराष्ट्र तर बोलून चालून आंधळाच, त्याला हे नुसत्या वर्णनानं कसं आकलता येईल अशी त्याच्या मनात शंका आहे. त्या मुखांच्या लाल, पिवळ्या, निळ्या रंगांचं वर्णन केलं तरी अंध धृतराष्ट्राला एका काळ्या रंगाशिवाय दुसरा रंगच माहीत नाही. दृष्टीपुढे फक्त आणि फक्त अंधारच असताना हा रंगातील भेद, हा मुखांवरील हावभाव अशा अनेक गोष्टीतील फरक त्याला कळावा तरी कसा? असे असले तरी मनातील शंका एकदा व्यक्त करून ज्ञानदेवांचा संजय विश्वरूपाच्या तेजाचे वर्णन करीतच राहिला. तो भाग आपण उद्या पाहू.